नो. ते कोण आहेत? बाबा दाखव, बाबा येते. बोल. काय कांड करायचं? काहीतरी कांड कर. जिरा सोडा तर बेलूत बेलूत ते महाराज की कसे करतात. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर मस्त फ्रेश होईल. लवकर उठलाय. बघा काय करतोय बाबड्या. बाबड्या काय करतोय? ऍक्टिव्हिटी करतोस. फायनली मित्रांनो, आता आपण घरी आलोय आणि आता जरा मार्केटला काम आहे तर मी जातोय. तर बघूया, आपले दोघं मित्र आलेले आहेत, त्यांना पण भेटू आपण आणि बघू काय काम आहे. तो पण पाठी लागले, पप्पा कुठे जात आहे, पप्पा कुठे जात आहे. मस्तपैकी तो पण फ्रेश झालाय माझ्यासोबत. मस्त अशी टोपी घेतली, त्याला थंडी लागले, हा जॅकेट घातला इकडे. काय बाबडे? आणि मला असा पकडून ठेवलंय, जाऊन नाही देत. कधीपासून बोलतोय कुठे जाते, कुठे जाते, कुठे जाते बाबडे? ऐ मित्रांनो, बाबड्याला घेऊन आलोय गार्डनला. तर मित्रांनो, हे आपले मित्र आहेत, आपल्या अत्तर घ्यायला आले. काहीतरी विचार आहे मोठा याचा कांड करायचं, काहीतरी कांड करायचा विचार आहे.
कांड करायचं.
अत्तर घ्यायला आले.
हा खरा सूत्रधार आहे.
सूत्रधार, मोठा सूत्रधार आहे.
किती रे? 60 रुपये रे.
प्रतीक, काय कांड करायचं नक्की ना?
कोणता घेतला?
मित्रांनो, काम झालेलं आहे प्रतीकचं आता. काय प्रतीक, काम झालं? असं मारला फिरतो आम्ही तिघ जण, बघू शकता मस्त असं
टाकू नको सर.
जरा भारी वाटते मार्केटला आल्यावर. काय इकडं आपला बाबड्या, बाबड्या आहे का? ए बाबड्या, बाबड्या. मित्रांनो, चला आता घरी जाऊ. काय घेतलं बाबड्यांनी बघा. काय बघा बाबड्या, बाबड्या काय घेतलं? हे घेतलं. मग बाबा बघ काय घेतलं. पाव, पाव घेऊ. चल, नो. ते कोण आहेत? बाबा दाखव, बाबा येते. बोल, हाय दोस्तो, बाबा आहेत बोल. होय, हाय दोस्तो, बाबा आहेत बोल. बोल, कोण आहेत ते? हा जिरा सोडा तर बेलूत बेलूत. ओ बेलूत.
गाडी आहे. भित्रा साला, ए भित्रा.
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? उतर.
हे काय, हे काय, हे काय? घरी आलो आणि आता बसलोय जेवायला. घरी बनवलाय पावभाजी. बघा पावभाजी. बाबड्या, ए बाबड्या, पावभाजी बोल, पावभाजी.
चल जेव, चल पटकन. भात खा आता, भात मागितलं असतं.
ए पावभाजी. बाबड्या पावभाजी नाही काय, दाल भात खातोय.
खा चल पटकन दाल भात.
चला मस्त पावभाजी खाऊ आणि व्हिडिओ एडिट करून व्हिडिओ चांगली लागली असेल, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
भाजी देऊ काय? ए.
बोल बाबड्या.
काय तुला हे पप्पा खाऊ खायल.
हा.
दे चल.